नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा? जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भाजीपाला व मसाला बियाणे उत्पादन करण्यासाठी शासनातर्फे किती अनुदान दिले जातं याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. दोन हजार पंचवीस सव्वीस करिता आर्थिक मापदंड शासनाने नुकतेच जाहीर केलेले आहे. या आर्थिक मापदंडामध्ये भाजीपाला व मसाला बियाणे उत्पादन ज्या शेतकऱ्यांना घ्यायचे असेल त्या शेतकऱ्यांसाठी किती अनुदान मिळणार याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस करिता अनुदान मापदंड जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये भाजीपाला व मसाला बियाणे उत्पादन करण्यासाठी एकशे पन्नास ते तीनशे लाखापर्यंत अनुदान मिळणार अशी मापदंडात तरतूद करण्यात आलेली आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, तुम्ही भाजीपाला व मसाला बियाणे उत्पादन खुले परागीकरण पद्धतीने जर करत असाल तर तुम्हाला शासनातर्फे एक ते दोन हेक्टरपर्यंत अनुदान मिळतं. याचा आर्थिक मापदंड हा पन्नास हजार प्रति हेक्टर जाहीर केलेला आहे. यामध्ये सार्वजनिक क्षेत्रातील लाभार्थी असेल तर त्यांना शंभर टक्के अनुदान मिळतं. तसेच खाजगी क्षेत्रातील सर्वसाधारण क्षेत्रासाठी लाभार्थी असेल तर पस्तीस टक्के अनुदान मिळतं आणि अधुस अधिसूचित क्षेत्रातील लाभार्थी असेल तर त्यांना पन्नास टक्के अनुदान मिळतं. शेतकरी बंधूंनो, यामध्येच तुम्ही संकरित बियाणे जर प्रोडक्शन करत असाल तर यासाठी तुम्हाला शासनातर्फे एक ते दोन हेक्टरपर्यंतची मर्यादा दिलेली आहे आणि अस्थिर गावासाठी कमीत कमी क्षेत्र सुरुवातीस पॉईंट फाईव्ह हेक्टर आहे. यामध्ये तुम्हाला एक पॉईंट ऐंशी म्हणजे एक लाख ऐंशी हजार प्रति हेक्टर एवढा आर्थिक मापदंड दिलेला आहे. यामध्ये अनुदान हे सार्वजनिक क्षेत्रासाठी शंभर टक्के, खाजगी क्षेत्रातील सार्वज सर्वसाधारण क्षेत्रासाठी पस्तीस टक्के व अधिसूचित क्षेत्रासाठी पन्नास टक्के अनुदान शासनाने या मापदंडात जाहीर केलेलं आहे. गुणवत्तापूर्ण लागवड साहित्याची आयात करायची असेल तुम्हाला तर यासाठी हा प्रोजेक्ट प्रकल्प आधारित आहे. यामध्ये एकशे पन्नास लाख म्हणजे दीड कोटीपर्यंत तुम्हाला प्रतिवर्षी अनुदान दिले जातं. आर्थिक मापदंड हा याचा एकशे पन्नास लाख प्रतिवर्षी एवढा आहे. यामध्ये जर लाभार्थी हा सार्वजनिक क्षेत्रातील असेल तर त्यांना शंभर टक्केपर्यंत अनुदान मिळतं आणि खाजगी क्षेत्रातील लाभार्थी असेल त्यांना पन्नास टक्के अनुदान मिळतं. हा प्रोजेक्ट तुम्हाला जर करायचा असेल तर हा बँक कर्जाशी निगडीत आहे. यामध्ये F P O, F I G, S H G आणि सहकारी संस्था यांचा समावेश आहे. दर्जेदार बियाणे आणि लागवड साहित्याचे उत्पादन, यामध्ये हाताळणी प्रक्रिया, पॅकिंग व साठवणूक सुविधेसह तुम्ही जर हा प्रोजेक्ट टाकत असाल तर हा प्रोजेक्ट प्रकल्प आधारित आहे. याचा आर्थिक मापदंड हा तीनशे लाख प्रतिवर्ष म्हणजे तीन करोड प्रतिवर्ष एवढा आहे. यामध्ये जर लाभार्थी हा सार्वजनिक क्षेत्रातील असेल तर त्याला शंभर टक्के अनुदान म्हणजे तीनशे लाख तीन करोडपर्यंत अनुदान मिळू शकतं आणि खाजगी क्षेत्रातील जर लाभार्थी असेल तर त्याला याच्या पन्नास टक्के आर्थिक मापदंडाच्या म्हणजे एकशे पन्नास लाख म्हणजे दीड करोडपर्यंत अनुदान मिळू शकतं. हा प्रोजेक्ट बँक कर्जाशी निगडीत आहे. यामध्ये F P O, F I G, S H G आणि सहकारी संस्था यांचा समावेश आहे. मित्रांनो, तुम्हाला या योजनेविषयी जर अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबाशी किंवा तुमच्या भागातील कृषी अधिकारी साहेबाशी संपर्क साधावा, म्हणजे तुम्हाला या योजनेविषयी अधिक माहिती मिळेल. जसे आर्थिक मापदंड दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये आणखी काय काय बाबीचा समावेश केलेला आहे याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला तुमच्या भागातील कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधला असता मिळेल. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान दोन हजार पंचवीस सव्वीस ची अनुदान मापदंड पुस्तिका डाउनलोड करायची असल्यास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशीच शेतीविषयक अद्ययावत माहिती मिळवण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.